पिण्याचे पाणी व दिवाबत्तीची सोय तात्काळ करा या मागणीसाठी वॉर्ड क्रमांक 1 मधील नागरिकांचा कुपवाड शहरातील महापालिकेच्या विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. कुपवाड शहरातील वॉर्ड क्रमांक 1 मधील अहिल्यानगर, प्रकाशनगर, शालीन नगर, अंबा चौक, रामकृष्ण अजिंक्य नगर, कापसे प्लॉट, ST colony आदींचा परिसरात गेल्या काही महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. त्याबरोबरच या भागातील रस्त्यावरील स्ट्रीट लाईट नादुरुस्त अवस्थेत आहेत. तसेच काही ठिकाणी पोल उभे केले, मात्र लाईट लावल्या नाही, त्यामुळे रात्रीचे अंधाराचं साम्राज्य असतं. वॉर्ड क्रमांक 1 मध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई दूर करावी तसेच रस्त्यावर दिवाबत्तीची तात्काळ सोय करावी या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक 5 रोजी वॉर्ड क्रमांक 1 मधील नागरिकांनी महापालिकेचा कुपवाड विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चात भाजपचे कुपवाड शहर मंडल माजी अध्यक्ष युवा नेते रवींद्र सदामते, नवनाथ खिलारे, मुकुंद चव्हाण, अमीन शेख, भाजपचे युवा नेते प्रकाश पाटील, गंगुताई नाईक, ललिता कांबळे आदींसह वॉर्ड क्रमांक 1 मधील बहुसंख्य नागरिक सामील झाले होते.
आम्हाला सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास एवढं जरी पाणी दिले तरी पुष्कळ आहे. आज अशी परिस्थिती आहे, नदी आमची दुधडी भरून वाहून चालल्या, नदी उशाला आहे पण आमच्या कोरड घशाला आहे. आयुक्त साहेबांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आत्ताची परिस्थिती याच्यापेक्षा आम्ही आंदोलन तीव्र करण्याच्या अगोदर आयुक्त साहेबांनी यामध्ये लक्ष घालून तातडीनं आम्हाला या दोन गोष्टी संदर्भामध्ये आमची सोय हे करावी, गैरसोय दूर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.